कधी लखलख त्या कर्तृत्वाचे, कधी धग धग त्या संघर्षाचे. शक्तियुक्ती नीतीतच मुरल्या अचल प्रबळ नेतृत्वाचे. हे वादळ अविरत ध्यासाचे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये युवा अल्पसंख्याक अध्यक्षपदी नियुक्त असलेले अब्दुल हाफिज युवा नेते. मुस्लिम समाजाबरोबरच इतर समाजावर ही पकड, चांगले संबंध, स्वतः बांधकाम व्यावसायिक असून तसेच युवकांना उद्योगधंद्यात नेहमी मदत करणारे, संघटन कौशल्य, पक्षासाठी नेहमीच आपले संघटन कौशल्य दाखवून युवकांचा मोठा ताफा यांनी पक्ष संघटनेत केला आहे. विशेष म्हणजे सर्व जाती धर्मांच्या युवकांना आवडणारे नेतृत्व म्हणून पंचक्रोशीत त्यांची ओळख आहे. फेसबुक व सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचंड प्रसिद्धी आणि समर्थक त्यांनी जोडले असून उद्योजक अब्दुल हाफिज यांना संधी दिल्यास नक्कीच युवक अध्यक्षपदाला न्याय दिला जाईल असे मत अनेक युवकांनी मुलाखतीत व्यक्त केले. आजपर्यंत पुणे फादर बॉडी राष्ट्रवादी काँग्रेस तसेच युवक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुस्लिम चेहरा दिला गेलेला नसून अब्दुल हाफिज यांच्या रूपाने ही संधी मुस्लिम समाजाला मिळेल अशी अपेक्षा मुस्लिम समाजाकडून करण्यात येत आहे.
या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आदरणीय पवारसाहेब, अजितदादा, सुप्रियाताई यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षापासून मी युवा अल्पसंख्याक विभाग पुणे शहरामध्ये युवा अल्पसंख्याक विभागाचे जनक माननीय इक्बालभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली माझा राजकीय प्रवास सुरू झाला. गेल्या एक वर्षापासून पक्ष संघटना कशी मजबूत करता येईल आणि माझ्याबरोबर असणारे जे युवक आहेत यांना कुठल्या ना कुठल्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, या माध्यमातून समाजासाठी काय करता येईल यावर आम्ही जास्त भर दिला. माझं काम मी तोंडाने माझ्या स्वतः सांगण्यापेक्षा माझ्याबरोबर काही सहकारी आहेत ते या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर देऊ शकतील.
कधी लखलख त्या कर्तृत्वाचे, कधी धग धग त्या संघर्षाचे.
आम्ही युवक आहोत, युवक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कणा आहे आणि आमचं धोरण ध्येय तेच असेल की जास्तीत जास्त युवकांना आपल्या पक्षामध्ये कसं सामील करून घेता येईल. अध्यक्षपद मिळो किंवा नाही मिळो, आम्ही माननीय अजितदादा पवार यांचे तत्वावर चालणारे, विचारावर चालणारे लोक आहोत. आम्ही कुठेही असं आम्हाला वाटत नाही की पक्षाचं काही नुकसान. आम्ही कंटिन्युअसली जे काम करत आहोत ते आमच्या माननीय पक्षाचे जे पक्षप्रमुख आहे माननीय आदरणीय पवारसाहेब यांच्या विचारांना कसं युवकांपर्यंत पोहोचवता येईल, त्याचबरोबर दादांनी केलेले मुस्लिम समाजाविषयी जे काय काम आहेत, जसे काय आमचे नंदाताई लोणकर यांच्या प्रभागामध्ये तुम्ही जर गेला असाल कधी तर आत्ताच नवीन एका कब्रस्तानचं उद्घाटन आम्ही केलं होतं. त्यानंतर आता ही 2 एकर जागा परत आदरणीय वंदनाताई चव्हाण खासदार यांच्या विकास निधीतून आम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर मोमीनपुरा कब्रस्तान माननीय प्रशांत जगताप यांनी 5 लाख रुपये, तसेच वंदनाताई चव्हाण यांनी 1 करोड रुपये, असे मोठमोठे कामं आमच्या पक्षाने मुस्लिम समाजात केलेले आहेत. त्यामुळे आजही मुस्लिम समाज आमच्याबरोबरच आहे, युवकही आमच्याबरोबरच आहेत, त्याबरोबर इतर समाजाचे देखील युवक आमच्याबरोबर आहेत. जसे आदित चव्हाण असतील, निखिल शर्मा असतील, युवा नेतृत्व म्हणून हे पुढे आलेले आहेत. खडकवासला सिंहगड कॉलेजचे निखिल शर्मा, हे सगळ्या लोकांची इच्छा होती की बाई तुम्ही एकदा युवक अध्यक्ष पदासाठी एकदा आपण प्रयत्न केला पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही तयारीला लागलो.
शक्तियुक्ती नीतीतच मुरल्या अचल प्रबळ नेतृत्वाचे, हे वादळ अविरत ध्यास.
आम्ही या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सगळ्यात मोठी भूमिका घेतली होती. कलेक्टर ऑफिस या ठिकाणी मान्य अध्यक्ष चेतनदादा तुपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन देखील केलं होतं. आमच्या पक्षाचे सर्व नगरसेवक अनिसभाई सुळके असतील, वरिष्ठ नेते, त्यानंतर इक्रम भाईजान असतील, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्षामध्ये या गोष्टीचा मोठा तीव्र विरोध केला होता. आणि शनिवारवाडा या ठिकाणी दादांनी ज्यावेळेस हल्लाबोल साहेबांच्या प्रथम पहिली रॅली काढली होती, त्यामध्ये देखील मुस्लिम समाजाकडनं आमच्याकडे भरपूर असे मोठे मोठे नेते जे आहेत त्यांनी या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन वगैरे केलेले आहेत. आणि या विषयावर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे, मुस्लिमांच्या बाजूने राहिलेला आहे. आमचे खासदार सुप्रियाताई सुळे यांनी नेहमीच हा प्रश्न लोकसभेमध्ये मांडलेला आहे. त्यानंतर आता तुम्ही बघितलं असेल रिसेंटली ट्रिपल तलाकवर जो विषय चालू होता, त्यावेळेस देखील सुप्रियाताईंनी जे औरंगाबादच्या मुस्लिम लेडी आहे यांच्याशी जे भेटून बातचीत केली, त्याबद्दल देखील जे संभाषण केलेलं आहे ते तुम्ही यूट्यूबवर इकडे तिकडे बघू शकता. म्हणजे आमचे पक्षाचे नेते जे आहेत आदरणीय सगळेच मुस्लिम समाजाच्या फेवरमध्ये आहेत.
कधी लखलखत्या कर्तृत्वाचे, कधी धगधगत्या संघर्षाचे.
आज जर तुम्ही बघितलं तर यांनी जे काय ॲड केल्यात की रोजगारसाठी हे लोक असं करणार तसं करणार, तर BJP सरकारने तसं काहीच केलेलं नाही आहे. मुस्लिम समाजच सोडा, इतर सर्व समाजातील युवक जे आहेत आज निराश आहेत. कुठल्याही प्रकारचा आज उद्योग करायचं म्हटलं की GST आलं, कुठल्याही क्षेत्रात जर काही करायचं म्हटलं की यांनी नियमवाटी अशा करून ठेवलं की युवक आज पूर्ण हताश झालेला आहे. आणि यासाठी आमचा पक्ष नेहमीच प्रयत्नशील राहत असतो. आमच्या पक्षाचे जे नगरसेवक असतील किंवा मग जे वरिष्ठ नेते आहेत हे नेहमीच यावर युवकांना मदत करत असतात. आणि आमचाही तोच अजेंडा आहे की युवक कसा उद्योगात आला पाहिजे. उद्योगात युवक आल्यानेच भारत सशक्त होऊ शकतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अब्दुल हाफिजांना युवक शहराध्यक्षपदाची जबाबदारी दिली, तर का द्यावी याबद्दल मला थोडं बोलायचं आहे की अब्दुल हाफिज हे फक्त एका समाजापुरते मर्यादित राहिलेले नाही आहे. वडगाव शेरी असू द्या, खडकवासला मतदारसंघ असू द्या, हडपसर मतदारसंघ असू द्या, या भागात मुस्लिम मतदाता भरपूर आहे आणि त्या ठिकाणी जर मुस्लिम समाजातनं एक असा तरुण बाहेर पडतो त्याला सर्व समाज मान्य करतात की ह्याचं नेतृत्व आम्हाला हवं आहे. असं कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडून बऱ्याचशा प्रतिक्रिया येतात की अब्दुल हाफिज यांच्याकडनं आपण मार्गदर्शन घ्यावं. आता ते ज्याप्रमाणे मुस्लिम समाजातील किंवा इतर समाजातील मुलं शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना शिक्षणासाठी मदत असू द्या, व्यवसायासाठी मदत असू द्या, मानसिक किंवा आर्थिक दोन्ही प्रकारच्या मदत त्यांच्याकडनं नेहमीच झालेल्या आहेत. तर जो तळागाळातला जो तरुण आहे तो त्यांच्या पाठीमागे पूर्ण उभा आहे. आणि जर त्यांना युवक शहराध्यक्ष दिलं, जे मेन फादर बॉडीमधलं येतं, तर जे कट्टरवादी लोक आहेत, जे हिंदू मुस्लिम भांडणं लावू इच्छितात, त्यांना एक चोख उत्तर आपल्या पक्षामार्फत भेटू शकतं.
कधी लखलखत्या कर्तृत्वाचे, कधी धगधगत्या संघर्षाचे.
वेळात पद भेटून काही थोडा काळ झालेला आहे आणि त्यात युवकांची एक फळी जशी त्यांनी जशी पक्षासाठी संघटना बांधणी केली त्याबद्दल पक्षाने या गोष्टीचा म्हणजे त्यांना एकदा संधी द्यावी, त्यांचं संघटन पाहता आणि एक समाजाच्या पलीकडं बघता तर विविध समाजातील जे लोक आहेत त्यांच्याकडे एक आपली पक्षाची जबाबदारी म्हणून त्यांनी त्यांची नेमणूक केलेली आणि त्या पक्ष संघटनेचं काम एक जोरदार चालू आहे.
कधी लखलखत्या कर्तृत्वाचे, कधी धगधगत्या संघर्षाचे. शक्तियुक्ती नीतीतच मुरल्या अचल प्रबळ नेतृत्वाचे. हे वादळ अविरत.